धामणगाव बडे येथे पाणीपुरवठा बंद करून सक्तीनं करवसुली का करण्यात येत आहे हे स्पष्टीकरण ग्रामपंचायतकडून NTV news मराठीला देण्यात आलंय.
2024 मासिक सभेत तसेच 16/7/2024 विशेष सभा या दोन्ही सभामध्ये पारित करण्यात आलेले ठरावावर सर्व सदस्यांची संमती दर्शवली होती व कोणत्याही सदस्यांनी कोणतेही हरकत नोंदवली नव्हती. करिता या सर्वांचे सहमतीने हा ठराव पारित करण्यात आले होते. करिता लोकांनी विनंती आहे की कोणाच्या अपप्रचाराला बळी पडू नये, तसेच सर्व सदस्यांनी कर वसुलीसाठी सहकार्य करावे. हा निर्णय कर्मचाऱ्यांच्या पगारासाठी घेण्यात आलेला आहे. ही नम्र विनंती.
हा गावातली वसुली करण्यासाठी आपण पाणी पुरवठा बंद केलेला आहे. तो 8, 10, 12 दिवस झाले पाणी पुरवठा बंद केला होता. त्यावेळी मासिक सभेमध्ये तुम्ही जो ठराव घेतला मासिक मिटिंगमध्ये, ते ठरावावर किती सदस्यांनी सह्या केल्या होत्या?
उपस्थित सर्व सदस्यांनी सह्या केलेल्या होत्या.
तरी पण किती 17 17 17 उपस्थित होते,
17 पक्षी नाही, 13, 12 सदस्य उपस्थित.
12 सदस्य उपस्थित होते. तर आतापर्यंत किती वसुली झाली आणि पाणी कधी चालू होणार गावात?
सर्वप्रथम आमच्याकडे ग्रामपंचायतकडे कर्मचाऱ्यांनी अर्ज दिला होता, त्यांचे थकीत पगार होते.
हां.
त्याच्या अनुषंगाने आमची मासिक सभेमध्ये आम्ही तो विषय अजेंड्यावर घेतला, पाणी वसुली करण्याबाबत. त्याविषयी 27/6ला मासिक सभा घेण्यात आली. त्या मासिक सभेमध्ये सर्वानुमते असे ठरवण्यात आले की ज्या नळधारकाकडे पैसे बाकी असतील, जास्त पण पैसे बाकी असतील किंवा कमी असतील, परंतु प्रत्येक नळधारकाकडून कमीत कमी 900 ते 1000 रुपये घेण्यात यावे असा ठराव घेण्यात आला ग्रामपंचायतमध्ये. त्या अनुषंगाने सभेमध्ये असे पण ठरवण्यात आले की 5-6 दिवस आपण याची प्रचार प्रसिद्धी करण्यात यावी. त्या अनुषंगाने आम्ही 1/5/2007 1/7/2024 पासून सदस्य, सचिव, सरपंच, उपसरपंच आम्ही गावात दौंडी देऊन, डफडे वाजवून सर्वांना आम्ही अवगत केले, आव्हान केले की बा आपण कमीत कमी 1000 रुपये भरावे, अन्यथा आपण वालवाईज नळ बंद होतील. असे आम्ही प्रत्येक वार्डात गेलो, प्रत्येक गल्लीमध्ये गेलो, प्रत्येकाला आव्हान केलं. त्याच्यानंतर आम्ही 7/7/2024 पासून पाणीपुरवठा बंद केला. 7/7/24 पासून पाणीपुरवठा बंद केला, वसुली केली आणि आजपर्यंत आमच्याकडे 250 लोकांनी पैसे भरलेले आहे. परंतु कोणत्याच वालवर असे 100% पैसे न भरल्यामुळे आम्ही ते आज रोजी पाणी सोडू शकलो नाही किंवा सोडले नाही.
250 म्हणजे 2.5 एक लाख रुपये तुमच्याजवळ जमा झालेले आहे.
हो.
तर याच्यातून कर्मचाऱ्याचे पगार होऊ शकत नाही का 2.5 लाखमध्ये?
नाही, कर्मचारी पगार थकीत जवळजवळ 5 ते 6 लाखापर्यंत आपल्याला पैसे देणं बाकी आहे.
किती? आणि ज्यांनी पैसे भरलेले आहेत त्यांना काय करावं आता पाणीसाठी?
आणि नाही, आता आम्ही असं आज मिटिंग लावली होती आम्ही परत 16/7ला. त्या मिटिंगमध्ये आम्ही असं ठरलं की आता 100% वालवर न देता आता 50% वालवर आपल्याला नळ चालू करायचे. त्या अनुषंगाने जवळपास 7 ते 8 वाल या 2-4 दिवसात चालू होतील.
वास्तविक पाहता 27/6/2024 रोजीची जी मासिक मिटिंग होती त्यामध्ये अचानक आमच्यासमोर एक आंदोलनाचं पत्र आलं आणि तो आंदोलनाचा पत्र म्हणजे पाणी पुरवठ्याचे जे आपले कर्मचारी आहेत त्यांचा होता आणि त्यांनी त्या पत्रामध्ये सरळ सरळ उल्लेख केला होता की आम्ही काम बंद आंदोलन करत आहे. त्याचे कारण असे होते की त्यांच्या जे पगारी होता, त्यांचे जे पगार आहे ते 10 ते 11 महिन्यापासून ते पेंडिंग आहे, त्यांना एकही रुपया भेटलेला नाही असं त्यांचा त्यावेळीच्या पत्रामध्ये त्यांनी नमूद केला होता. आणि जेव्हा आम्ही सरपंच साहेब आणि ग्रामविकास अधिकारी साहेब यांच्याशी चर्चा केली, यांना विचारणा केली, तर त्यांचा स्पष्ट असा आम्हाला उत्तर मिळाला की सध्या आपल्या पाणीपुरवठ्याच्या खात्यात आणि जनरल फंडामध्ये एकही रुपया नाही. त्यावेळीची गोष्ट त्यांनी आम्हाला सांगितली. मग सभेमध्ये उपस्थित ज्यावेळी जे सदस्य होते त्यामध्ये हे जे तुम्ही सांगताय सदस्य, 2 सदस्य आमचे त्याच्यामध्ये आहे, ते सदस्य त्या सभेमध्ये उपस्थित होते.
तर त्या सभेमध्ये उपस्थित राहून त्यांना ठरावावर सह्या बी केलेल्या आहे का?
म्हणजे त्या सभेत त्यांनी त्यांच्या सह्या आहे आणि त्यांनी कोणताच हरकत पण घेतली नाही आहे त्या सभेमध्ये. का तुम्ही हे जे ठराव घेताय 1-1 हजार प्रत्येकी, कोणावर 25,000 असो की 10,000 असो, परंतु प्रत्येकी 1000 रुपये जमा करण्याचा जो निर्णय घेतला गेला त्या निर्णयाला त्यांची संमती आहे, त्यांनी कोणतीच हरकत त्यावेळी घेतलेली नाही आहे.
पण
आणि मग समाजामध्ये जाऊन आणि गावामध्ये जाऊन ते दुसरीच भूमिका लोकांकडे मांडतात.
नाही, त्यांचं म्हणणं असं आहे ॲडव्होकेट साहेब की आम्ही ना ते करवसुलीसाठी सहमती दिली होती, पण ज्यांना करवसुली दिली त्यांना पाणी पुरवठा करण्यात यावा आणि जे जनावराचा हौद आहे आणि जे धार्मिक स्थळ आहे त्यावरही पाणी पुरवठा करणे चालू ठेवण्यात यावा असं आम्ही सांगितलं होतं. त्यांचं असं म्हणणं आहे. तर त्यांना असं त्यावेळी सांगितलं होतं का?
नाही, मी माझ्या साक्षी, मी प्रत्येक मीटिंगमध्ये, आतापर्यंतच्या प्रत्येक मीटिंगमध्ये पूर्ण वेळ बसून राहतो. मी इकडे तिकडे कुठंच जात नाही आणि माझ्यासमोर एकही सदस्यांनी कोणतीच प्रकारची सूचनाही दिलेली नाही. एकही सदस्य म्हणतोय मी, कोणताही सदस्य एकही सूचना कोणी दिलेली नाही आहे, कोणी हरकत नोंदवलेली नाही आहे. सगळ्यांच्या संमतीने तो ठराव पारित झालेला आहे आणि तो ठराव काही वेगळा नाही, गावाच्या हिताचाच आहे आणि म्हणून मी पण त्या ठरावाला आजही समर्थन करतोय.
तर मग ते ठरावचे पैसे किती जमा झाले आणि ते पैशाचा काय कशासाठी उपयोग होणार आहे?
आज त्यासाठीच म्हणजे त्या सदस्यांनी ज्यांनी जे उपोषणाचा इशारा दिला होता ते सदस्य म्हणजे त्यांनी स्वतःला गावकरी म्हणून ते गृहीत धरून ते आले होते. त्यांनी गावकऱ्यांच्या 10, 15, 20 सह्या घेऊन ते आले होते. त्यांनी या 2-3 दिवसा अगोदर ते पत्र दिलं, निवेदन दिलं. त्या निवेदनात त्यांनी असे नमूद केले होते की पाणी पुरवठा खंडित केल्यामुळे किंवा पाणी पुरवठा बंद केल्यामुळे असा असा प्रॉब्लेम होत आहे ते वगैरे वगैरे त्यांनी ते उल्लेख केला. त्यासाठी त्या पत्राला अनुसरून आम्ही एक मासिक मिटिंग आपले हे विशेष सभा लावण्याचा विनंती साहेबांना केली. मग साहेब हे आपले सरपंच साहेब यांनी विशेष मिटिंग त्यासाठीच लावली का आपल्याला काही करता येते का, मधातला मार्ग काढता येते का, तर त्याच्यासाठी आपण एक आज मिटिंग काढली होती.
ग्रामपंचायतने जो निर्णय घेतलेला आहे का पाणी पुरवठ्याचे जे कर्मचारी आहेत त्यांनी मासिक सभेमध्ये मागच्या मीटिंगमध्ये ग्रामपंचायतला एक पत्र दिलं होतं की बुवा आम्ही कामावून बंद होऊ. त्याकरिता ग्रामपंचायतने हा जो निर्णय घेतलेला आहे तो कर्मचाऱ्यांसाठी घेतलेला आहे आणि सर्व सदस्यांनी आणि गावकऱ्यांनी या निर्णयाला त्यांच्यासोबत सहकार्य करावे आणि मी एक गावकरी या नात्याने सर्वांना
विनंती.
विनंती करतो की त्यांनी सहकार्य करावे.